ऐका ग बायांनो, माझ्या कुंटलाच्या नवऱ्यासाठी आज मी लांबलचक उखाणा घेणार आहे. ताडफाड मंदी रामफळाचं झाड, पंढरपूरचे विवाही चांदीची चौकट, उघडून पाहते काय काय परी, श्यामगिरी, साळीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, ठाणमंदी घोडा, चांदण्याचा झोप, कमरला घोप, चालणं मोठं ठासून, मला आलं हसू, हसले गालात, दिसलं रणमालात, रणमाल कोणता? अखमची माडी, दखमची वस्ती, 56 लुगडे नेसती, 56 लुगड्याचे रोही फुले काठ, देऊळ घाट, ढवळी सुपारी जालन्याची, खरीद केली संभाजीनगरच्या वाण्याची, संभाजीनगरची वाटी पुण्याला झाली दाटी, पुण्याची खारीक वाशिमला कायदा निघला बारीक, नानची डब्बी कोकणात उभी, कोकण झाले चचनापूर, दोन्ही नद्या बाळापूर, बाळापूरचा पेठा, पिपरीला पडला पाण्याचा टोटा, केले वाळे त्याला केले फाशे, चांद सूर्य जसे, देशमुखशाही कमानी दरुजा, कमानी दरुजावर बगळा आणि तुकाराम मोरेचं नाव घ्यायला येळ गेला सगळा.
गाणे अमोल प्रीतीचे अधरातून जुळावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.